शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र prakash ghuge आणि आज आपण आलेलो होतो विठ्ठल भाऊ पवार, राहणार कोठारी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यांच्या या कांदा उत्पादनाच्या प्लॉटमध्ये, बीजोत्पादनाचा प्लॉट होता. आपण यापूर्वी पण इथंच एक व्हिडिओ केला होता. तर विठ्ठल भाऊकडून प्रतिक्रिया ऐकून घेऊ. आपले ॲग्रीचे प्रॉडक्ट, ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट वापरून यांना कसा रिझल्ट आला आहे आणि माशीबद्दलचं जे लोकांच्या संकल्पना, सध्या माशी येत नाही म्हणून, मधमाशी येत नाही म्हणून लोक परेशान आहेत कांदा उत्पादन करणारे, तर त्यांच्याविषयी विठ्ठल भाऊ पवार थोडंसं बोलतील आणि सांगतील की हे प्रॉडक्ट वापरून त्यांना कसा रिझल्ट आला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल पवार, तर राहणार कोठारी आणि हा आहे माझा बियाणे प्लॉट. तीन एकरमध्ये हा बियाणे प्लॉट आहे. अ, तर याच्यामध्ये मी जास्तीत जास्त ऑर्गॅनिकचा वापर केला. जे ॲग्रीचे प्रॉडक्ट आहेत, घुगे साहेब यांच्या मार्गदर्शनाने मी याच्यामधलं सर्व ट्रीटमेंट आहे, समजा जे काही ड्रीपमधून जे काही खतं सोडायची किंवा फवारणीच्या माध्यमातून जे ऑर्गॅनिकचे हे केले, तर त्याच्यामुळे मला माझ्या शेतामध्ये अं, अं, माशी पण भरपूर येत आहे, मधमाशी. आज बरेच शेतकरी सांगतात की आमच्या म प्लॉटमध्ये मधमाशी येत नाही आहे. त्याचं कारण चिकटा आहे. बऱ्याच प्रमाणात चिकटा. मी दोन तीन शेतकऱ्याच्या शेताला भेटी दिल्या, तर त्याच्यात मी बघितलं की त्याच्यामध्ये त्यांच्या फुलावर चिकट्याचं प्रमाण भरपूर आहे. त्याच्यामुळे ते चिकटा असल्या कारणाने ती माशी त्या फुलावर बसत नाही. परंतु माझ्या शेतामध्ये तर मला असा कुठल्याही ठिकाणी असा चिकट्याचा वाटलं नाही. त्याचं एक मला असं यावर्षी असं जाणवलं की मी जास्तीत जास्त ऑर्गॅनिकचा वापर केलेला आहे, याच्यामध्ये रासायनिकचं प्रमाण कमी केलेलं आहे. त्याच्यामुळे माझा हा प्लॉट एकदम व्यवस्थित चांगल्या कंडिशनमध्ये आहे. आणि सगळ्यात मोठी जी समस्या होती ती माशीची होती, ती माशी माझ्या याच्यावर भरपूर प्रमाणात आहे. तुम्ही बघा आहात की आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघाल पण की
आता दुपारचा टाईम आहे तरी पण बघा हे मधमाशी तुम्हाला इथं दिसते, मी दाखवतो. एवढ्या उन्हाच्या पिरियडमध्ये सुद्धा इथं माशी आलेली आहे आणि सायंकाळच्या पिरियडमध्ये तर भरपूर येत असतील. आणि एकंदरीत हे बीजाचं हे भरलं का तुमचं काय आहे म्हणजे बी?
बरोबर बरोबर. हो हो आता याच्यामध्ये जे समजा परागीकरणाचा जो हे आहे तो परागीकरण होत आहे मधमाशीमुळे आणि हे कांद्याचे फुल पण असे भरत आहेत, त्याच्यामध्ये हे तयार होत आहे, त्याचे गोंडे आतमधले असे हे गोंडे तयार होत आहे त्याच्यामध्ये. तर फुलं असं भरण्याचा सध्या आता जवळजवळ पंधरा ते वीस टक्के फुलाचं असं भरलेले आहेत ते जे बियाण्याचे जे हे आहेत समजा कण समजा त्याच्यामध्ये ते तयार होत आहेत.
आता आता याला आपल्याला पोटॅश वगैरे, लिक्विड पोटॅश एक सोडायचं आहे आणि ह्युमिक पण सोडायचं आहे.
हो बरोबर.
तर तर शेतकऱ्यांना तुम्ही ऑर्गॅनिकबद्दल काय सांगणार आहेत या प्रॉडक्टबद्दल आपल्या?
नाही, ऑर्गॅनिकचे प्रॉडक्ट खूप छान आहेत शेतकरी मित्रांनो, कारण ऑर्गॅनिकशिवाय तुमची शेती टिकणार नाही. आज माझं तरी मी अनुभव घेतला आणि मी तर असं ठरवलेलं आहे की आता ऑर्गॅनिकचाच वापर करायचा, कारण ऑर्गॅनिकशिवाय शेती वाचणार नाही आपली. आणि अं, घुगे सरांचं मार्गदर्शन असं हे आहे, त्यांना म्हणजे अं, शेतकऱ्याविषयी तळमळ आहे, स्वतः शेतकरी आहे इथं, आणि त्यांचा असा आग्रह नसतो की बा तुम्ही घ्याच म्हणून. एखादं प्रॉडक्ट आहे किंवा आपला जो पी एच लेवल करणारा जो ॲग्री हंड्रेड एक औषध आहे, तर त्याच्यामुळे खूप फायदा होत आहे. आणि पाणी पण अं, अशी अं, लवकर द्यायचं काम नाही आणि पाण्याचा निचरा चांगला होते ते वापरल्यामुळे ड्रीपमध्ये किंवा फवारणीमध्ये. हे खूप असं योग्य असं मार्गदर्शन घुगे साहेब वारंवार करतात.